न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील शंभूक वसतिगृह येथील विद्यार्थ्यांना वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त उन्हाच्या प्रादुर्भावापासून संरक्षण होण्यासाठी टोपीचे वाटप करण्यात आलंय. शहरातील शंभूक वसतिगृह या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थी राहतात. येथे शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती आपला वाढदिवस या मुलांसोबत साजरा करत असतात. वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त येथील विद्यार्थ्यांना वंचितचे जिल्ह्याचे नेते सुहास राठोड यांच्या वतीने उन्हापासून संरक्षणासाठी टोपीचे वाटप करण्यात आले.
बहुजन वंचित आघाडी चे सर्व कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही काँग्रेस आहे हा पक्ष माहिती का तुम्हाला? काँग्रेस, राष्ट्रवादी, हा त्याच पद्धतीने प्रकाश आंबेडकर साहेबांचा बहुजन वंचित आघाडी हा पक्ष आहे. चालेल तुमच्या लक्षामध्ये? कोणता पक्ष म्हटलं मी? वंचितचे जिल्हा नेते शाहू फुले आंबेडकर चळवळीतले तरुण तडफदार कार्यकर्ते सुहास भाऊ राठोड यांच्या वतीने तुम्हाला उन्हाळ्याचं उन्हाचा जास्त प्रभाव आहे त्याचं बघता त्यांनी स्वतःहून ठरवलं की आपल्याला विद्यार्थ्याला काय देता येईल, तर त्यांनी विद्यार्थ्याला एक उन्हाळ्याचं संरक्षण व्हावं या हेतूने टोपीचं वाटप या ठिकाणी ते करणार आहेत. आणि त्यांच्या सोबत आता परत त्यांना परिचय व्हावा म्हणून थोडंसं जरा हात जयभीम झाला केल्यासारखं करा म्हणजे लक्षात येईल. तर बाळांनो, जे वाटप करणार आहेत, ज्यांच्या वतीने वाटप आहे, असे सुहास भाऊ राठोड इथं बसलेले आहेत. आपण धूमधडाक्यामध्ये साजरा केला असता. सगळ्या वंचितच्या कार्यकर्त्यांना, जवळपास तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना येऊन आपण तिथे चहा पाणी केला असता, फटाक्याची आतषबाजी केली असती. परंतु ह्या सगळ्या गोष्टीला फाटा दिलेला आहे आणि या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन मी समाजाचं देणं लागतो या भावनेतून खऱ्या अर्थाने सुहास भाऊंनी आपल्या वसतिगृहाच्या मुलांवर एक मायेची पाखर घालण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. मी त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो.
आयोजित केला. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सुनीलजी ब्राह्मणे असतील, आमचे मार्गदर्शक मोहन साहेब असतील, त्याच पद्धतीनं छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, अहिल्यादेवी होळकर आणि ज्या ज्या महापुरुषांना समता प्रस्थापित करण्यासाठी काम केलं अशा सर्व महापुरुषांच्या विचारांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आणि आज वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर, आज सर्वप्रथम मी त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. त्याचबरोबर आज उपस्थित आमचे वंचित बहुजन आघाडीचे सर्व श्रेष्ठ पदाधिकारी, सर्व जबाबदार या ठिकाणी जे पदाधिकारी आहेत, तर त्यांचे त्यांचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढला आणि या ठिकाणी उपस्थिती दाखवली.
नंतर फोन कर ना, कार्यक्रम झाला की येतो म्हणा,
खऱ्या अर्थाने आज आमच्या मार्गदर्शिका वंचित बहुजन आघाडीच्या रेखाताई ठाकूर यांचा जन्मदिन, तर यांच्या जन्मदिनाच्या आम्ही प्रथमतः त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
इकडे या म्हणा.
रितेश भाऊचा आणि माझा दुपारी फोन झाला. फोन झाल्यानंतर रितेश भाऊ सर मला बोलले की आपल्याला बऱ्याच दिवसांचं शंभूक वस्ती वसतिगृहाला भेट देणं आपलं चालू होतं, पण काहीतरी निमित्त मात्र असलं पाहिजे, तर त्या निमित्ताने आपण तिथे गेलं पाहिजे.
निमित्त बरोबर.
तिथे जाऊ चार वाजेपर्यंत तर काही समजेना की काय करायचं. तर चार वाज चार वाजता असं ठरलं की सर्व परिस्थिती उन्हाळ्याचे दिवस बघता विद्यार्थ्यांना उन्हात शाळेत जाणं जाणं येणं आहे, तर आपण जर त्या विद्यार्थ्यांना टोप्या जर दिल्या तर कुठेतरी त्यांना या उन्हाळ्यामध्ये त्याची मदत होईल आणि उन्हाचा प्रादुर्भाव लक्षात घेता ते दुसरं काही पण समजा आपण केलं तर तेवढा वेळ आपल्याकडे नाहीये. तर त्यामुळे हा एक छोटासा उपक्रम आम्ही रितेश भाऊनी आणि मी हाती घेतला आणि ते करण्याचा मानस मनात ठेवला.
सर एक दहा मिनिटांनी फोन करतो, वाढदिवस चालू आहे,
या ठिकाणी फक्त एकच विद्यार्थ्यांना तुम्हाला मी सर्वांना सांगू इच्छिते की तुम्ही खूप वेगवेगळ्या ठिकाणून आलेले आहात, तुमची परिस्थिती आमच्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे की तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला इथं का पाठवलेलं आहे.
वसतिगृहात वाढदिवस चालू आहे.
तर मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सर एक आवाहन करणं विद्यार्थ्यांना, तर तुम्ही घरची परिस्थिती लक्षात घेता आणि बाबासाहेबांनी केलेलं कार्य हे तुमच्या नजरेसमोर ठेवून तुम्ही एक शिक्षणातून तुम्ही मोठे झाले पाहिजे. या ठिकाणी असा एक मानस तुम्ही ठेवा. सरांनी आता सांगितलं की ते कुटुंबाप्रमाणे तुमची काळजी घेतायत, तर खऱ्या अर्थाने सर जी काळजी घेतायत तर त्याचं कुठेतरी फळ हे तुम्ही चांगल्या पद्धतीने सरांना या ठिकाणून ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडणार आहात तर एक योग्य पद्धतीने चांगलं शिक्षण घेऊन या ठिकाणून बाहेर पडावं. आणि सर मी तुम्हाला आमच्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी आणि मी तसेच रितेश भाऊ यांच्या वतीने सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात तुमच्या हॉस्टेलसाठी, वसतिगृहासाठी जी कोणती मदत लागेल, जी ही कोणती मदत लागेल तुम्ही मला निम्म्या रात्री फोन करा. माझ्या माझ्या परिस्थितीने आणि मला जे शक्य होईल ती मदत करण्याचा मी नक्की तुम्हाला प्रयत्न करेल. आणि पुन्हा एक वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
या प्रसंगी वंचितचे तालुका अध्यक्ष चरण त्रिभुवन, डी एल भोंगळे सर, पत्रकार दीपक कदम, रितेश शेळके, ब्राह्मणे साहेब, किशोर सुरडकर, सागर खरात, लक्ष्मण मोहन, वसंत साळवे, के एम साबळे, वरुण साळवे, किरण साळवे, विकास नरवडे, किशोर ठोकळ, सुनील कल्याणकर, शंभूक वसतिगृहाचे अशोक दिवे सर, विद्यार्थी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.